bamsef Bharat Mukti Morcha आणि त्यांच्या संयोगी संघटनांच्या संयुक्त विद्यमाने पेण येथे शाहू महाराज जयंती व महापुरुष जीवन संदेश अंतर्गत अधिवेशन नुकतेच संपन्न झाले. या अधिवेशनात इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन अर्थात EVM लोकशाहीसाठी कशा प्रकारे घातक ठरू शकतात यावर सखोल चर्चा करण्यात आली. तसेच जातीनिहाय जनगणनेची घोषणा करूनही त्याची अंमलबजावणी न होणे आणि महापुरुषांचा सातत्याने होणारा अवमान या मुद्द्यांवरही वक्त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. या कार्यक्रमात राष्ट्रीय किसान मोर्चा कोकण विभागाचे प्रभारी अध्यक्ष मधुकर म्हात्रे यांनी उपस्थितांना सविस्तर मार्गदर्शन केले. वंचित बहुजन आघाडीचे देवेंद्र कोळी, माजी मुख्याध्यापक लीलाधर पाटील, समाजसेवक लीलाधर पोटे, आदिवासी एकता परिषदेचे अध्यक्ष लक्ष्मण निरगुडा, साजन मौर्य आणि बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे नितीन गायकवाड यांनीही आपले विचार मांडले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी भारत मुक्ती मोर्चा मध्य रायगड अध्यक्ष विजय आवासकर आणि पेण तालुका कार्यकारिणी यांनी विशेष मेहनत घेतली. या अधिवेशनातून सामाजिक न्याय, लोकशाही मूल्ये आणि बहुजन हितासाठी एकजूट निर्माण करण्याचा निर्धार पुन्हा अधोरेखित झाला.
नमस्कार. आज छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त महापुरुष मूलनिवासी जो महापुरुष आहेत त्यांच्या जीवन संदेश अंतर्गत आपण इथे उपस्थित आहोत. तर आपण काही आयोजक आहेत आवासकर साहेब, त्यांना विचारणा करूया, त्यांच्या प्रतिक्रिया घेऊया या कार्यक्रम संदर्भात. तुमचं नाव सांगा.
माझं नाव विजय आवासकर, मध्य रायगड जिल्हा भारत मुक्ती मोर्चा अध्यक्ष.
काय नियोजन काय आहे तुमचा कार्यक्रम?
कार्यक्रमाचं नियोजनामध्ये आज जे प्रमुख विषय ठेवले होते त्याच्यामध्ये EVMचा मुद्द्यावर चर्चा ठेवली होती. त्याच्यानंतर मग OBCची जातनिहाय जनगणना आणि भारतातली संपूर्ण जातीनिहाय जनगणना होईल अशा अपेक्षेने तो कार्यक्रम ठेवला होता. त्याच्यानंतर मग महापुरुषांचा जो अवमान होतो वारंवार या देशामध्ये, एक प्लॅन केलेलं षडयंत्र आहे, तर ते कसं आणि कशासाठी केलं जातं ह्याचीही इथं चर्चा व्हावी म्हणून हा विषय आपण ह्या कार्यक्रमात घेतला होता. आणि हे सगळं करत असताना संघटन गावोगावी नेऊन प्रत्येक गावामध्ये संघटन कसं वाढेल याचं नियोजन करण्यासाठी या कार्यक्रमाचा आपण आज उपयोग करून घेतलेला आहे.
आपल्यासमोर सोबत इथे 191 मतदारसंघाचे उमेदवार, माजी उमेदवार देवेंद्र कोळी साहेब इथे आहेत, त्यांची सुद्धा आपण EVM machine संदर्भात प्रतिक्रिया घेऊया.
जनोदयकरिता नितीन गायकवाड, नागोठणे.
नक्कीच आज लोककल्याणकारी राजा छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्ताने आज रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात bamsef भारत मुक्ती मोर्चा या संघटनेकडून आज एक इथे अधिवेशन भरवण्यात आलं आणि या अधिवेशनामध्ये त्यांचा महत्त्वाचा मुख्य एजेंडा होता की नुकत्याच झालेल्या आपण विधानसभा असतील किंवा लोकसभा निवडणुका बघत असाल तर या निवडणुकीमध्ये जे काही झालेले गैरव्यवहार, जसं की EVM आल्या, पण EVMमध्ये एवढा जवळपास 74,000चा घोटाळा हे रायगडमध्ये सुद्धा झालेला आहे. तर ह्या विरोधात आवाज उठवण्यासाठी आज भारत मुक्ती मोर्चा बामसेफ यांनी हे जे नियोजन केलं होतं त्याबद्दल खरं तर आता आपण मतदारांमध्ये जनजागृती करू शकतो आणि ह्या EVM विरोधात आपण रस्त्यावर उतरण्याची भूमिका ही आपल्या सर्वसामान्यांनी आणि सर्व नागरिकांनी घेणं गरजेचं आहे. या संदर्भात
आपण या उमेदवार होतात 191मध्ये, तर आपला अनुभव काय?
माझा अनुभव एक एवढा वाईट आहे की EVMद्वारे जे निवडणुका घेतली ह्या 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये जवळपास 7 ते 8 मशीन अशा खराब निघाल्या होत्या, तरीसुद्धा इथले निवडणूक अधिकारी असतील किंवा अन्य कोणी असतील हे सरळ हात वर करून आपली कोणतीही भूमिका स्पष्ट करत नव्हते. एवढा वाईट आणि नको तसा आपल्याला हा आलेला अनुभव होता. कारण बघायला गेलं तर आपला जो मतदार आहे, आपल्याला जो आपल्या पारड्यात केलेला मतदान आहे हा सुद्धा आज आपल्या नावावर दिसत नाही. म्हणजे विचार करा, ह्या लोकशाहीला या मनुवादी सरकारने हुकुमशाहीकडे ढकलण्याचं हे कार्य करत आहेत. म्हणून ह्याच्या विरोधात सर्वांनी आपण रस्त्यावर उतरण्याची तयारी आणि रस्त्यावर उतरण्यासोबत आपण एक संविधानात्मक लढाई लढणं हे फार गरजेचं आहे.
आपलं नाव सांगा.
माझं नाव सुधाकर पोटे, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. आज या बामसेफच्या माध्यमातून जे अधिवेशन पेणमध्ये झालं, या पेणला मला बोलावलं गेलं, परंतु आपण स्वतःला खूप सज्ञानी समजतो, परंतु इथे आल्यानंतर आज यांच्या बामसेफच्या माध्यमातून राजकारणाच्या संदर्भामध्ये असलेल्या ज्या काही गोष्टी आहेत किंवा नेत्यांच्या संदर्भामध्ये, पुढाऱ्यांच्या संदर्भामध्ये किंवा आपले जे महापुरुष होऊन गेले या महापुरुषांच्या संदर्भामध्ये जे जे काही अवमान वगैरे झालेले आहेत आणि ज्या आपल्याला अर्धवट माहिती आहे, या अर्धवट माहिती जे आहे त्याच्यामध्ये पूर्णपणे कोणी कोणी कसे कसे षडयंत्र रचलेले आहेत हे आज स्पष्टपणे इथल्या सर्व वक्त्यांनी आम्हाला दाखवून दिले आणि आम्ही खरोखर ह्या अशा संदर्भामध्ये खरोखर सज्ञान झालो. आम्ही ह्या संदर्भामध्ये अज्ञानी असलेले लोक आज ह्या बामसेफच्या माध्यमातून आम्ही खरोखर सज्ञान झालो. आणि असेच दिवसेंदिवस की ह्या बामसेफच्या संघटनेच्या माध्यमातून लोकांची जनजागृती झालीच पाहिजे. कारण विचार कोणतीही संघटना म्हटली की या संघटनेचे विचार नेमके काय आहेत आणि विचार खरोखर योग्य असतील आणि त्याचा विचार केल्यानंतर माणसाला प्रत्येक व्यक्तीला असं वाटेल की ही संघटना कुठेतरी लोकांसाठी चांगली आणि लोकांना विचार करण्यासाठी प्रेरणा देणारी संघटना आहे आणि जे वास्तव आहे हे वास्तव लोकांच्या समोर आणलं जातं आणि खरोखर हे वास्तव जर असं असेल तर कुठेतरी बदलायला पाहिजेच, कुठेतरी त्याच्या त्या ते धुळी मिळालंच पाहिजे. अशा माध्यमासाठी नुसती एक संघटना नाही तर प्रत्येक नागरिकांनी त्यांना पाठिंबा द्यायला पाहिजे. आणि ज्याला ज्याला समजतं, आज जरी संख्या कमी असेल परंतु विचाराची संख्या कधी मोजली जात नाही, कारण एक विचार असतो ते हजारो लोकांपर्यंत तो विचार पोहोचला जातो. तर आज 50 लोकं जरी आम्ही इथं होतो तर 50 माझ्या जी खरोखर इथं इंटरेस्ट म्हणजे ज्या ज्या लोकांना ह्याच्यामध्ये इंटरेस्ट होता की खरोखर आपल्याला कुठेतरी समजतं की काहीतरी कुठेतरी राजकारणाच्या मध्ये कुठेतरी गैर हे चालू आहे वगैरे, तर ह्या 50 लोकांच्या माध्यमाच्या विचाराच्या माध्यमातून 5000 लोकांपर्यंत हे नक्कीच यांचे विचार पोहोचतील अशी मी आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथे आपल्यासमोर माजी मुख्याध्यापक आहेत. सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव लीलाधर पाटील. हां, सार्वजनिक विद्या मंदिर पेण या ठिकाणी मी सेवेमध्ये होतो. आज या ठिकाणी बामसेफ आणि भारत मुक्ती मोर्चा यांचं जिल्हास्तरीय अधिवेशन आयोजित केलेले होते. त्यामध्ये विविध विषय या ठिकाणी चर्चेले गेलेले आहेत. या ठिकाणी मला काही दोन शब्द मांडण्याची संधी मिळालेली आहे. त्याच्यामध्ये मला जे भावलेलं आहे किंवा मला जे विचार करायला प्रवृत्त केलेलं आहे ते म्हणजे आपले मूळ निवासी जे आदिवासी बांधव आहेत त्यांच्यावर आज देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्षे पूर्ण झाली असली तरी आज देखील ते मूलभूत हक्कांसाठी, न्याय हक्कांसाठी त्यांना भांडावं लागत आहे. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. त्याचप्रमाणे आजची जे काही धार्मिक ध्रुवीकरण होऊन धर्माच्या नावाने जे काही कर्मकांड केले जात आहे त्याच्या विरोधात या ठिकाणी आवाज उठवण्याचं काम केलं जात आहे. त्या ठिकाणी व्यवस्था बदलण्याची देखील आज गरज आहे आणि म्हणून हा अधिवेशन वेळोवेळी अशा प्रकारचे अधिवेशन होत आणि विचारांची देवाणघेवाण होऊन ग्रामीण भागामध्ये जे काही राजकीय जे काही त्यांची वैचारिक प्रगती झालेली आहे ती प्रगत होण्याच्या दृष्टिकोनातून अशा अधिवेशन अतिशय उपयुक्त ठरतील असं माझं मत आहे.
इथे आपल्यासमोर राष्ट्रीय किसान मोर्चाचे अध्यक्ष कोकण प्रदेश माननीय म्हात्रे साहेब आहेत. तर आपण त्यांना प्रश्न विचारूया, कारण की ते ज्या संघटनेचे राष्ट्रीय किसान मोर्चाचे जे अध्यक्ष आहेत त्याचे म्हणजे राष्ट्रीय अध्यक्ष जे आहेत ते वामन मेश्राम साहेब आहेत आणि त्यांनी इलेक्ट्रॉनिक मशीनच्या संदर्भात मोठ्या प्रमाणात देशभरामध्ये नव्हे तर जगभरामध्ये आवाज उठवलेला आहे. तर आपण त्यांच्याकडनं माहिती घेऊया.
माझं नाव मधुकर धर्मा म्हात्रे. मी राष्ट्रीय किसान मोर्चाचा कोकण प्रभारी म्हणून काम पाहतो. आज पेणमध्ये महापुरुषांच्या जीवन संदेश अभियानांतर्गत भारत मुक्ती मोर्चा, बामसेफ आणि आपसीट संघटनांच्या माध्यमातून अधिवेशन भरलं होतं. हे अधिवेशन घेण्यामागचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या देशामध्ये OBCची जातीन्याय जनगणना केली जात नाही. दुसरी गोष्ट, वोटिंग मशीनच्या माध्यमातून जे प्रतिनिधी निवडून जातात ते आमच्या समस्यांवर बोलले जात नाही. तिसरी गोष्ट, आमच्या महापुरुषांचा अवमान सतत करत आहेत ही शासक व्यवस्था. त्याच्यामुळं ह्या विरोधात आम्ही समाजाला जागृत करून 1 जुलैला संपूर्ण भारत बंद करण्याची घोषणा केलेली आहे. त्यासाठी ह्या माध्यमातून संपूर्ण भारतभर असे कार्यक्रम राबवले जात आहेत. या कार्यक्रमाला आपण साथ सहयोग करा अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
नाही, इथे आणखीन एक मुद्दा आहे की OBCची जनगणनेचं सरकारने जे आश्वासन दिलेलं आहे, परंतु त्याचं पालन होताना दिसत नाही. आपलं काय म्हणणं आहे?
हे ज्या वेळेला बिहारचं आता इलेक्शन लागलेलं आहे, आणखी दुसऱ्या 2 राज्यांचं इलेक्शन लागलेलं आहे आणि OBCची जातीन्याय जनगणना बिहारमध्ये माजी जे मुख्यमंत्री होते त्यांनी केलेली होती. त्यावेळेला OBC हा बिहारमध्ये 65% हा गणला गेला. म्हणून त्या विषयाला कुठेतरी वाचा फुटावा किंवा त्या विषयाला कुठेतरी ह्यांना मतामध्ये परिवर्तन करता यावं यासाठी केलेली ही नौटंकी आहे. ते OBCची जातीन्याय जनगणना करणार नाही, हे खाली षडयंत्र आहे वोटसाठी.
आपण आता पाहिलं की जे अधिवेशन इथं झालं त्याच्या संदर्भात त्यांनी EVM मशीनच्या संदर्भात, OBCच्या जनगणनेच्या संदर्भात, या देशभरामध्ये ज्या काही गोष्टी षडयंत्र चाललेले आहेत त्या संदर्भात या लोकांनी आपल्यासमोर आपले विचार मांडलेले आहेत. आपण त्यांना धन्यवाद देऊ, कारण की हा विषय हा फार महत्त्वाचा आहे, कारण की देशामध्ये लोकशाही आहे, लोकशाही टिकणं फार महत्त्वाची गरजेची आहे आणि त्या लोकशाही टिकण्यासाठी ते गावोगाव जाण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. कारण जोपर्यंत आपण गावागावामध्ये जात नाही आणि लोकांमध्ये जनजागृती होत नाही तोपर्यंत लोकं रस्त्यावर उतरणार नाही आणि तोपर्यंत ही लोकशाही वाचणार नाही, असं त्यांची प्रतिक्रिया आलेली आहे. मी या संदर्भात यांचे जनोदयातर्फे धन्यवाद मानतो. माझ्यासोबत व्हिडिओ जर्नलिस्ट सरफराज सय्यद, नितीन गायकवाड, धन्यवाद.